जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. मित्रांनो, मुख्यमंत्रीपदाबाबत सर्वात मोठा निर्णय, देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा धक्का. तर या नेत्याचं नाव आले आता समोर, हा नेता होणार महाराष्ट्राचा सोळा मुख्यमंत्री. बघूया सविस्तर माहिती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकशे बत्तीस जागा मिळाल्या आणि या बत्तीस जागा मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी सगळीकडेच खूप मोठ्या प्रमाणात आपलं आपली फिल्डिंग लावली आणि जवळजवळ सगळ्याच त्यांच्या मंत्र्यांनी, नेत्यांनी मुख्यमंत्री शिंदेंचं नाव पुढे आघाडीवर घेतलं आणि शिंदेंनाच मुख्यमंत्री करा अशी सगळीकडे माहिती दिली. आणि काल संध्याकाळी झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना त्यांच्या आमदारांनी विचारलं की तुम्हीच आम्हाला मुख्यमंत्री हवे आहेत. त्यावेळेस शिंदेंनी देखील असंच उत्तर दिलं, हो, त्याच्यावर चर्चा सुरू आहे, काम होईल. मित्रांनो, या मोठमोठ्या वक्तव्यावरून सध्या आता समजून येत आहे की भारतीय जनता पार्टीने अजूनपर्यंत एकशे बत्तीस आमदार येऊन देखील कोणत्याही चेहऱ्याला संधी दिली नाही. अशा प्रकारे केंद्रातील नेते ऐनवेळी नवीन चेहरा देऊन पुन्हा शिंदेंना मुख्यमंत्री करणार की भाजपचा कोण नवीन चेहरा देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असतानाच आता सर्वात मोठी खबर येऊ लागली आहे, ती म्हणजेच अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद देऊन पुन्हा देवेंद्र फडणवीस यांना खाली उपमुख्यमंत्रीपद द्यावं आणि शिंदेंना म मुख्यमंत्री करावं असा एकसूर सध्या केंद्रीय नेत्यांचा सुरू झाला आहे. यामुळे आगामी काळात शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळेल आणि देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा साईडला बसावं लागेल अशी चर्चा सध्या केंद्रात चालू आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, देवेंद्र फडणवीस यांना हा मोठा धक्का बसेल का की देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील? आपल्या काय आहेत यावरती प्रतिक्रिया. धन्यवाद.